Hello everyone, welcome back to my YouTube channel. Good morning सगळ्यांना. गुड मॉर्निंग बोल बाबडी. Good morning. आत्ता सुटलोय आम्ही. तुम्ही म्हणत असाल की मी अशी का मान धरली आहे, तर माझ्या मानेत चमक भरलेली आहे. मला बिलकुल मान हलवता येत नाही आहे. माझी आज थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांनी आज कुकिंगचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं. जरा तुम्हाला सांगते, ते खूप मस्त कुक म्हणजे सगळ्या भाज्या खूप छान बनवतात. त्यातल्या त्यात ते चिकनची भाजी खूपच छान बनवतात. तर त्यांनी आत्ता शिजायला टाकतात ते, म्हणजे आपण जसं सूप बनवायला टाकतो तसं धुवून घेतलं त्यांनी स्वच्छ चिकन आधी. कांदा वगैरे कापून, कांदा तर बघा कसा कापला आहे मस्त. त्यानंतर मस्त त्याची आलं लसूण पेस्ट वगैरे टाकली आहे आणि हळद टाक टाक टाकतात ते चिकनवर. आणि नंतर मग ते शिजायला टाकणार. पण आम्ही काय करतो, म्हणजे माझ्याने एवढं कधी कधी लक्षात राहत, पण ते मोस्टली जेव्हा आपण की चिकनची भाजी करतात तेव्हा ते ना खडं मीठ माहिती आहे का तुम्हाला? खडं मीठ म्हणजे ते जाड मीठ असतं बघा, ते मीठ टाकतात ते नॉनव्हेजच्या भाजीमध्ये. ते म्हणतात त्याच्याने एक वेगळीच चव येते आणि खरंच येते त्याच्याने एक वेगळी चव चिकनच्या भाजीला. ते नेहमी ते तेवालंच मीठ टाकतात, खूप छान लागते ते, टेस्टच मस्त येते त्या मिठाने. तुम्ही पण बघा एकदा ट्राय करून, आपले साध्या मिठाच्या ऐवजी ते खडं मीठ टाकून बघा, वेगळी टेस्ट येते. नंतर मग मी त्यांचं झालं शिजवून, शिट्ट्या वगैरे झाल्या, मग मी भाकरी केल्या. भाकरी कशा त्यांना सांगणार, माझी खूपच मान दुखत होती, म्हणजे उशी चेंज झाल्यामुळे का काय काय माहिती, माझ्या रात्री झोपताना लक्षात नाही आलं आणि उशी चेंज झाली, माझी इतकी मान भरली आहे, खूपच मान दुखते आहे. गोळी घेतली मी पण अजून खूप मान दुखते आहे माझी. तर बघा भाकरी पण करता येतात बरं का मला. कशी दिसते भाकर नक्की सांगा. मी रील पण टाकली एक भाकर बनवतानाची, फुगवता पण येते आणि भाकर मला. मी ना आधी दोन्ही साईडनी, एक साईडनी तव्यावर भाजून एक साईडनी डायरेक्ट आहारावर गॅसवर भाजायचे. पण मला दोन तीन वेळेस दोन तीन जणांकडून कळलं की ते गॅसवर भाजू नये, म्हणजे आपण याच्यावर भाजतो तेव्हा छान लागते चुलीवर, पण गॅसवर भाजू नये असं म्हणतात. हे बघा आमच्या अहोंची भाजी, भाजी बघूनच तोंडाला पाणी आलं का नाही.
बेस्ट भाजी झाली होती, खूप छान लागत होती भाजी. आणि हे बघा ताट रेडी केलं आहे वीरूचं. वीरू क्लासवरून आला तर त्याला खूप भूक लागली होती, तर त्याच्यासाठी ताट रेडी केलं आहे मी. त्या त्यांचं जेवण झालं, त्यांना जेवायला देताना मी काय व्हिडिओ नाही काढू शकले कारण की बाळ रडत होतं तेव्हा. पण वीरला देताना म्हटलं व्हिडिओ काढावं आणि वीरची रिॲक्शन पण घेतली आहे मी. बघा तुम्ही पुढे काय म्हणतो ते. कशी झाली वीरू भाजी?
छान, एकदम मस्त.
नंतर मी दुपारनंतर ना मेहंदी लावायला गेले होते पार्लरमध्ये. म्हणजे माझे केस खूपच पांढरे झाले होते, तर म्हटलं जरा मेहंदी लावून घ्यावं. पार्लरमध्ये आमच्या इथे जवळच आहे पार्लर, तिथे मला स्वतःला नाही लावता येत मेहंदी, त्याच्यामुळे पार्लरला गेले होते. Okay bye, thank you for watching. Please subscribe करा, प्लीज सपोर्ट करा. Bye bye.